सगळे संस्कारकडे पाहतात की आता संस्कार काय बोलेल म्हणून. मी लग्नाला तयार आहे, पण माझ्या लग्नाला मोजकी लोकं असतील, म्हणजे फक्त फॅमिलीमधील. त्याचं बोलणं ऐकून जान्हवी पण म्हणते, मला पण हे मान्य आहे. कारण दोघांना पण त्या लग्नात इंटरेस्ट नव्हता. खरं तर दोघांचा नाईलाज असतो. दोघं तर एकमेकांकडे पाहत पण नव्हते. पण आता त्यांना त्यांचं आयुष्य एकमेकांसोबत घालायचं होतं. आता दोघांच्या आयुष्यात काय होणार आहे हे दोघांना पण माहिती नव्हतं. अण्णा म्हणतात, बरं ठरलं, आपण साध्या पद्धतीने लग्न करूया. तिच्या आईला पण मान्य असतं. तिची आई तर खूप हॅपी होती. अण्णा त्यांचा निरोप घेऊन निघून जातात. जान्हवीच्या आईला तर अजून पण हे स्वप्न तर नाही ना असे वाटत होते. आई जान्हवीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, जान्हवी खरंच खूप लकी आहे तू. तुला हे एवढं चांगलं स्थळ मिळालं, स्वतः चालून आलं. जान्हवी मी खरंच खूप हॅपी आहे. आणि त्यांना भरून येतं. जान्हवीला पण भरून येतं आणि त्या दोघी एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. तोच जान्हवीचा फोन वाजतो. ती पाहते तर सीमाचा फोन असतो. ती बोलत बोलत तिच्या रूममध्ये येते. जान काय झालं काल पार्टीनंतर तू कुठे होतीस? मी किती शोधलं तुला. तोच मला कोणीतरी सांगितलं की तू घरी गेली म्हणून. मी पण घरी निघून आले. सीमा थोडं घाबरत, जान काल जे झालं त्याबद्दल तुझा जॉब पण जाऊ शकतो, कारण तू सरांच्या कानात दिली गं काल. सीमा तू मला आज संध्याकाळी गार्डनमध्ये भेटायला ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हो मी येते ऑफिस झालं की. आणि त्या फोन ठेवून देतात. जान्हवी विचार करत असते, काय सुरू आहे माझ्या आयुष्यात, काय होणार आहे हे तुला पण माहिती नाही आहे जान्हवी. आता जे होईल ते मानून पुढे जायचं असाच विचार करत ती झोपून जाते. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे सीमा आणि ती गार्डनमध्ये भेटतात. जान्हवी सीमाचा हात पकडून तिला म्हणते, सीमा माझं लग्न ठरलं आहे आणि ते पण संस्कार सरांसोबत. सीमाला तर खूप मोठा धक्का लागतो. जान काय बोलते तू, काल तर सरांच्या कानात दिली, हे असं अचानक कसं लग्न ठरलं तुझं, काहीच कळत नाहीये मला तर. जान रडायला लागते. सीमा तिला शांत करत, जान काय झालं आहे मला सांग. जान तिला त्या रात्री जे झालं ते सगळं काही सांगते. सीमा तर पूर्ण शॉकमध्ये होती. काय बोलावं तिला काहीच कळत नाही. पण ती स्वतःला सावरत, जान मला तर विश्वासच बसत नाही की संस्कार सर असं काही करतील म्हणून. पण ते तुझ्यासोबत खूप चुकीचे वागले आहे. पण हे असं अचानक लग्न ते मला कळत नाहीये. पण ठीक आहे, आता तुझ्याकडे पण लग्न केल्याशिवाय पर्याय नाहीये. असंही तुझ्याबद्दल ही गोष्ट माहिती पडली असती तर तुझ्यासोबत कोणीच लग्न करायला तयार झाले नसते. सीमा पण तिला समजावत नॉर्मल करायचा प्रयत्न करत असते. थोडा वेळ बोलून त्या घरी निघून जातात. ठरल्याप्रमाणे आज संस्कार आणि जान्हवीचं लग्न होतं. ज्यांचं लग्न होतं ते सोडून बाकी सगळे घरातील लोक आनंदी होते. पण या दोघांच्या चेहऱ्यावर कसलेच हावभाव नव्हते. मोठ्यांच्या शब्दाला मान देऊन ते सर्व विधी पार पाडत होते. या वेळेत त्यांनी एकमेकांकडे पाहिलं पण नव्हतं. सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन ती संस्कारसोबत त्याच्या घरी येते. त्याच्या इथे येऊन ती त्याचा बंगला पाहत होती, कारण तिने स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता की एवढ्या मोठ्या घरात तिचं लग्न होईल म्हणून. ते दोघं दरवाजाजवळ येतात. जान्हवीचं औक्षण करून ती माप ओलांडून आत येते.
आजी तिच्याकडे पाहत बाळा चल माझ्यासोबत आणि तिला रूममध्ये घेऊन गेल्या. चारुताई पण त्यांच्या मागे आल्या. आजी जान्हवीकडे पाहत जान्हवी ही चारू आहे, काही लागलं तर तू यांना विचारू शकते. एवढं बोलून त्या निघून गेल्या. जान्हवीला तर काहीच कळत नव्हतं काय करावं. ती विचार करते आधी फ्रेश होते. तिची बॅग ओपन करते. विचार करत आता साडी घालावी लागेल, पण माझ्याकडे घरी घालायला साडीच नाहीये. ज्या आहेत त्या सगळ्या बाहेर घालायच्या साड्या आहेत. मी काय घालू आता? ती विचार करत होती तोच आजींचा आवाज आला. तसं तिने आजींकडे पाहिलं. आजीच्या हातात एक बॅग होती. त्यांनी ती बॅग जान्हवीला दिली आणि सांगितलं, यात घरात घालायचे कपडे आहेत, तुला जे आवडतील ते घाल. जान्हवीने स्माईल करून आजींना thank you म्हटली. आजी तिच्या गालाला हात लावून अगं thank you नको बोलू. जेव्हा माझं लग्न होऊन मी इथे आले होते तेव्हा मी पण अशी गोंधळली होती, पण हळूहळू या घरात रुळली. तुला पण काही दिवस लागतील, मग होईल सवय. बरं चल आवरून घे तुझं आणि त्या निघून जातात. जान्हवी त्या बॅगमधील एक साडी काढते आणि बाथरूममध्ये जाते. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येते. चेअरवर बसून विचार करत असते. जान्हवी किती स्वप्न होती तुझी, पण क्षणात त्या स्वप्नांवर पाणी फिरले. तिचे डोळे काठोकाठ भरून आले होते. विचार करत ती चेअरवर झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला लवकरच जाग आली. तिने तिचं आवरलं आणि रूममध्ये शांत बसली. आज तिने रेड कलरची प्लेन साडी घातली होती. तिच्या गोऱ्या अंगावर खूप उठून दिसत होती ती. ती विचार करत होती जाऊ का बाहेर, पण अजून कोणी उठले असेल का? तोच तिच्या दरवाजावर टकटक आवाज आला. ती दरवाजा ओपन केला तर समोर चारुताई होत्या. तिच्यासाठी चहा घेऊन आल्या होत्या. Good morning madam. Good morning ताई, तुम्ही चहा घ्या आणि बाहेर या. जान्हवीने पण त्यांचं ऐकून तसंच केलं. काही वेळाने ती बाहेर आली. आजी हॉलमध्ये बसल्या होत्या. तिने जाऊन त्यांना नमस्कार केला. आजी तिला आशीर्वाद देतात आणि म्हणतात, खूप सुंदर दिसते माझी नातसून. तो संस्कार येतो आणि त्याचं लक्ष जान्हवीकडे जातं आणि काही वेळासाठी तो पण भान हरपून तिला पाहत होता. खूप सुंदर दिसत होती ती. तोच तिथे गुरुजी येतात आणि त्यांच्या आवाजाने तो भानावर येतो. आज दुपारी त्यांच्या इथे पूजा असते. त्यांची तयारी चालू असते. काही वेळाने पूजाला सुरुवात होते. दोघं पूजा करत होते पण एकमेकांबद्दल खूप राग असतो. पूजा चांगल्या प्रकारे पार पडते. आज पूर्ण दिवसात जान्हवी पूर्णपणे दमली होती पण शांत होती. असंच दिवस निघून जातो आणि ती तिच्या रूममध्ये जाते. तोच चारुताई एक साडी घेऊन येतात आणि जान्हवीला देतात. मॅडम ही साडी नेसून तयार राहा. आता जान्हवी खूप घाबरली होती. साडी का दिली हे तिला समजले होते. जान्हवी तिचं आवरून बाहेर येते. चारुताई तिला संस्कारच्या रूममध्ये घेऊन येतात. रूम बघून जान्हवीला एकदम धडकी भरते, कारण रूम पूर्ण सजवलेली असते. तिला तर वाटत होतं आताच कुठेतरी पळून जावं, पण ती तसं काही करत नाही. ती विचार करतच शांत बेडवर बसते. जान्हवी आता तुझं आयुष्य इथून पुढे असंच राहणार आहे. आतापासून या रूममध्ये राहावं लागणार आहे तुला. ती तिच्या विचारात मग्न होती तोच दरवाजा बंद होण्याचा आवाज आला. ती तिच्या विचारांमधून बाहेर येते आणि पाहते तर संस्कार असतो. त्याला बघून तिचं अंग थरथर कापायला लागतं. तिला त्यांच्यात जे घडलं होतं ते सगळं आठवतं. संस्कार तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, का घाबरत आहे मला? मी तुला काही खाणार नाहीये. खरं तर मला तुझ्याशी लग्न करायचं नव्हतं, पण अण्णांमुळे मी तुझ्याशी लग्न केलं आणि आपलं लग्न जरी झालं असलं तरी मी तुला बायको मानत नाही आणि कधीच तुझा बायको म्हणून स्वीकार करणार नाही, हे लक्षात ठेव. मला नाही आवडत तू आणि माझ्यापासून लांब राहायचं.
त्याचं बोलणं ऐकून तिला पण राग आला. ती उठून त्याच्यासमोर उभी राहून म्हणाली, मला पण तुमच्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. जसं तुम्हाला माझा बायको म्हणून स्वीकार करायचा नाही तसा मला पण नवरा म्हणून तुम्ही माझ्या आयुष्यात नकोय. आणि मी लग्न अण्णा आणि माझ्या आईकडे बघून केलं, नाहीतर मला पण तुमची काहीही गरज नाहीये. संस्कारला तिच्या बोलण्याचा राग आला पण तो काही न बोलता बेडवर जाऊन झोपला. जान्हवी तर अजूनच घाबरली होती. आता एकाच बेडवर याने रात्री माझ्यासोबत काही केलं तर या विचाराने ती घाबरली होती. शेवटी ती पण बेडच्या एका साईडला जाऊन झोपते, पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. पण रात्री कधीतरी तिला झोप लागते. सकाळी तिला लवकरच जाग येते. ती पाहते तर संस्कार रूममध्ये नसतो. एक सुटकेचा निश्वास सोडते आणि तिचं आवरायला निघून जाते. फ्रेश होऊन बाहेर येते. सगळे नाश्ता करत होते. संस्कार सोडून चारुताई तिच्याकडे पाहत म्हणतात, मॅडम या, तुम्हाला नाश्ता वाढते. जान्हवी काही न बोलता नाश्ता करायला बसते. घाबरतच अण्णांकडे पाहत म्हणते, अण्णा मला तुमच्याशी बोलायचं आहे. हा बोल ना जान्हवी. ते अण्णा मला जॉब करायचा आहे. तिचं बोलणं ऐकून घरातील लोक शॉक होतात. सागरची आई तिच्याकडे पाहत म्हणतात, जान्हवी तुला कदाचित माहिती नसेल पण मी सांगते, आपल्या घरात बायका जॉब करत नाही. तोच अण्णा बोलायला लागतात, जान्हवी तुला जॉब करायचा आहे ना? हो अण्णा मला जॉब करायचा आहे. बरं ठीक आहे, तू करू शकते जॉब. तू सर्च केला आहे का? नाही अण्णा, मी आधी जिथे काम करत होते तिथेच कंटिन्यू करणार आहे. तिचं बोलणं ऐकून सागरला डाऊट येतो, हिला संस्कारचा असिस्टंटचा जॉब का सोडायचा आहे? नक्की यांच्यात काय झालं आहे मला शोधून काढलं पाहिजे. जान्हवी आजीकडे बघत, आजी मला तुमच्याशी पण बोलायचं आहे, म्हणजे मला परमिशन घ्यायची आहे. मी ऑफिसला जाताना ड्रेस घालून जाऊ शकते का? अगं त्यात विचारायचं काय, तुला जे आवडेल ते तू घालून जाऊ शकते. जान्हवी हसून अण्णा आणि आजींना thank you म्हणते आणि नाश्ता करते. बरं जान्हवी, तू ऑफिसला जाते तर तुला रामू सोडेल. अण्णा मी जाईल माझी माझी, याची काही गरज नाही. तोच सागर म्हणतो, मी तिकडेच जातोय, तू माझ्यासोबत येऊ शकते. अण्णा आणि आजी तिला म्हणतात, तू सागरसोबत जा. आता तिचा नाईलाज असतो. ती त्याच्यासोबत जायला निघते. काही वेळाने ते ऑफिसला पोहोचतात. जान्हवीने मंगळसूत्र अशा प्रकारे लपवलं होतं की कुणाला दिसणार नाही. सागर तिच्याकडे पाहत, तू संस्कारची बायको आहे आणि तुमचं प्रेम पण आहे, तर असं का लपवून ठेवायचं आहे? जान्हवी काही न बोलता आत निघून जाते. आत येते तसे सगळे तिच्याकडे बघून बोलत होते, ही तर तीच आहे, तिने आपल्या बॉसच्या कानात दिली होती. आता इथे काय करायला आली आहे ही? ती सगळ्यांना इग्नोर करून तिचं काम करू लागली. असाच दिवस निघून जातो. तिला माहिती होतं सागर आता पण तिला घरी यायला फोर्स करेल. त्याच्या आधीच ती कॅब बुक करून घरी निघून येते. काही वेळाने घरी पोहोचते. आत येते तोच आजींचा आवाज तिच्या कानावर पडतो. बाळा आलीस? हो आजी. बरं जा फ्रेश हो. जान्हवी फ्रेश होण्यासाठी निघून गेली. काही वेळाने फ्रेश होऊन आजींजवळ आली. आजी आणि ती गप्पा मारत होती. आजी तुमची काही हरकत नसेल तर आज मी जेवण बनवू का? अगं बाळा तुला जेवण बनवायची काही गरज नाही. इथे प्रत्येकाला त्याचं त्याचं काम वाटून दिलं आहे. आजी पण मला आवडेल सगळ्यांसाठी जेवण बनवायला. तिचा निरागस चेहरा बघून आजी तिच्याकडे पाहत हसत म्हणतात, बरं जा आणि तुला जे आवडेल ते तू नक्की बनव. जान्हवीला खूप आनंद होतो. ती पटकन आजीला मिठी मारून किचनमध्ये जाते.
आजीला पण बरं वाटतं. त्या चारूला आवाज देतात आणि सांगतात, जान्हवीला काय हवं नको ते द्या. जान्हवी मस्त शिरा, वरण भात आणि भरलेल्या वांग्याची भाजी बनवते. काही वेळाने सगळे जेवण करायला डायनिंग जवळ येतात. चारूताई एकेकाला वाढत असतात. संस्कार अजून आला नव्हता. अण्णा एक घास घेतात. त्यांना जेवण खूप आवडते. ते आजीकडे पाहत म्हणतात, आज जेवण कोणी बनवलं आहे? आजी हसून म्हणतात, जान्हवीने. अण्णा जान्हवीकडे पाहत, बाळा जेवण खूप छान बनवलं आहे. आजी आणि अण्णा तिच्या जेवणाची स्तुती करत होते. जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. संस्कारला यायला आज पण उशीर झाला होता. तो फ्रेश होऊन त्याच्या हाताने ताट वाढून घेतो. पहिला घास घेताच त्याला खूप छान वाटतं. तो पूर्ण फिनिश करतो. कधी नव्हे तो पोट भरून जेवला होता. जान्हवी तर कधीच झोपली होती. तो पण बेडवर पडला आणि पडल्या पडल्या झोपून गेला. अचानक रात्री जान्हवीला जाग आली. तिने शेजारी झोपलेल्या संस्कारकडे पाहिलं तर तो तिच्या खूप जवळ झोपला होता. ती त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करते पण तो हलत नाही. संस्कार पूर्ण झोपमध्ये होता पण त्याला समजत होतं कुणीतरी त्याला स्पर्श करतंय. तसा तो अजूनच तिच्याजवळ सरकतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. आता त्याची पकड एवढी घट्ट असते की जान्हवीला हलता पण येत नाही. ती तिच्या कपाळावर हात मारून घेते, काय गरज होती का? आता भोग तुझ्या चुकीचे फळ. आणि ती पण शांत तशी झोपून जाते. सकाळी त्याला जाग येते. तो पाहतो तर त्याने जान्हवीला मिठी मारली होती आणि ती पण एका पिल्लासारखी त्याच्या मिठीत झोपली होती. काही वेळ तो तिला तसंच पाहत होता पण नंतर त्याचा विचार झटकून तो उठून निघून गेला. थोड्या वेळाने जान्हवीला पण जाग आली. तिने पाहिलं तर रूममध्ये संस्कार नव्हता. ती तिचं आवरायला निघून गेली आणि लवकरच ऑफिसला निघून गेली. खरं तर ती सागरसाठी गेली होती. ऑफिसमध्ये आल्यावर तिचं काम करत होती. तोच एक पिऊन निरोप घेऊन आला, चव्हाण सरांनी बोलावलं आहे. खरं तर जान्हवी विचार करत होती की अजून चव्हाण सरांनी तिला आतापर्यंत कसं बोलावलं नाही आणि ती त्यांच्या केबिनजवळ आली. टकटक केलं. आतून आवाज आला तशी ती आत गेली. चव्हाण सर तिच्याकडे पाहत म्हणाले, जान्हवी तुला आज दुसऱ्या ऑफिसमध्ये जायचे आहे आणि तिच्या हातावर फाईल देतात. खरं तर जान्हवीला जायचं नव्हतं पण आता तिचा नाईलाज होता. ती फाईल घेऊन बाहेर आली आणि विचार करत होती जाऊ की नको जाऊ. तोच चव्हाण सरांचा आवाज आला, जान्हवी तू अजून इथेच गेली नाही? जान्हवी गोंधळून, हो सर जाते आणि ती कॅब बुक करून निघून जाते. काही वेळाने ती ऑफिसला पोहोचते. आत येते तिला समोर संस्कार आणि समर्थ बोलताना दिसतात आणि त्यांच्या बाजूला एक मुलगी उभी असते. जान्हवी मनात विचार करत, कदाचित नवीन असिस्टंट असेल यांची. ही तर त्या तोडकी मोडकी सारखीच दिसतेय, अबोलीसारखी. या माझ्या नवऱ्याला वाटतं असंच तोडक्या मोडक्या मुली आवडतात वाटतं. जाऊ दे मला काय करायचं आहे. ती विचार झटकून त्यांच्याजवळ जाते. संस्कार तिच्याकडे रागाने पाहत, मिस जान्हवी ऑफिसचा टाईम काय आहे? मला लेट आलेलं एम्प्लॉई आवडत नाही. जान्हवी मनातच, याला चांगलं बोलता येतच नाही वाटतं. मनातच त्याला शिव्या देत होती. शेवटी खाली मान घालून ती त्याला सॉरी म्हटली. तसा संस्कार शांत झाला आणि तिच्याकडे रागाने पाहत म्हणाला, आता इथे उभं राहून काम करणार आहात का? जा आणि तुमचं काम करा. संस्कार जान्हवीला मुद्दाम त्रास देत होता. पूर्ण दिवसात त्याने तिला खूप काम दिलं होतं. लंच ब्रेक तर कधीच होऊन गेला होता. पण आज जान्हवीकडे लंचसाठी वेळ पण नव्हता.
कारण संस्कारला ती फाईल रेडी पाहिजे होती. संस्कार मात्र त्याच्या केबिनमधून बसून तिची उडालेली तारांबळ पाहत होता आणि हसत होता. ऑफिसची वेळ संपते तशी ती घरी येते. आज चारुताईने सगळा स्वयंपाक बनवला होता. ती फ्रेश होऊन खाली येते आणि जेवायला बसते. जेवण करून तिच्या रूममध्ये जाते. दमल्यामुळे तिला लवकरच झोप लागते आणि ती झोपून जाते. संस्कार आज पण उशिरा येतो. त्याचं जेवण करून तो पण झोपून जातो. पण झोपताना मात्र मुद्दाम एसीचं टेम्परेचर कमी करून झोपतो. त्याला माहिती होतं जान्हवीला जास्त एसी चालत नाही. तिला त्रास देण्यासाठी तो मुद्दाम करतो. अचानक जान्हवीला थंडी वाजायला लागते. तिला जाग येते. पाहते तर एसीचे टेम्परेचर खूप कमी असते. ती संस्कारला आवाज देते. संस्कार उठत नाही. अजून एक दोनदा आवाज देते. आता संस्कार चिडून उठतो आणि तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, काय झालं? ते एसी बंद करा ना, मला थंडी वाजत आहे. मग मी काय करू? मला एसीशिवाय झोप येत नाही. आणि तो तिचा विचार न करता झोपून जातो. जान्हवी अंग चोरून तशीच झोपून जाते. सकाळी त्याला जाग येते तर जान्हवी बडबड करत होती. तो तिच्याकडे पाहतो. हिला काय झालं? तो तिच्या कपाळाला हात लावून चेक करतो तर तिचं अंग तापलं होतं. ओ गॉड, हिला तर ताप आला आहे. रात्री मला तिने सांगितलं पण होतं एसी बंद करायला, पण मी केले नाही. आता त्याला तिची काळजी वाटू लागते. काल पूर्ण दिवसात पण मी तिला खूप त्रास दिला. तिच्याकडून खूप काम करून घेतलं आणि रात्री पण एसी बंद केला नाही. कदाचित त्यामुळे तिला ताप आला असेल. तो फ्रेश होतो आणि कोणाला तरी फोन करतो. काही वेळाने डॉक्टर येतात. डॉक्टरांना बघून अण्णा आणि आजी पण त्यांच्या मागे येतात. त्यांना काळजी वाटत होती. डॉक्टर तिला चेक करतात, इंजेक्शन देतात आणि गोळ्या पण लिहून देतात. आजी जान्हवीची काळजी करत डॉक्टरांना विचारतात, जान्हवी कशी आहे? त्या ठीक आहे. त्यांना ताप आला होता आणि कदाचित त्यांना थंडीमुळे पण त्रास झाला असेल, पण आता त्या ठीक आहे. संस्कार मनातच विचार करत, काल मी एसी बंद केला असता तर कदाचित असं झालं नसतं. त्याला जान्हवीबद्दल वाईट वाटत होतं. आजी आणि अण्णा बाहेर येतात आणि नाश्ता करत असतात. पण आज नवल म्हणजे संस्कार अजून घरीच होता. रोज लवकर ऑफिसला जाणारा आज घरी कसा याचं आजी आणि अण्णांना आश्चर्य वाटत होतं. तोच त्याचा आवाज आला, चारुताई, आमच्या दोघांचा नाश्ता रूममध्ये पाठवा. एवढं बोलून तो रूममध्ये निघून जातो. जान्हवीबद्दलची काळजी बघून आजींना खूप आनंद होतो. आजी अण्णांना म्हणतात, संस्कारला जान्हवीची काळजी आहे. त्यांना खूप आनंद होतो. देवा, त्यांच्या दोघांचं प्रेम असंच राहू दे. त्या नमस्कार करून बोलतात. इकडे जान्हवीला जाग येते आणि ती बेडवरून खाली उतरत असते आणि तिचा तोल जातो. तोच संस्कार तिला पकडतो. आता ती संस्कारच्या खूप जवळ होती. काही वेळ त्याच्याकडेच पाहत होती. त्याच्या डोळ्यात कधी हरवते तिला पण कळत नाही. तो पण तिला एकटक पाहत होता. तोच त्याचा फोन वाजतो आणि ते दोघं भानावर येतात. जान्हवीला राग येतो. ती त्याचा हात रागाने बाजूला करते. पण तो अजूनच घट्ट पकडतो आणि तिला बेडवर बसवतो. तिच्याकडे पाहत म्हणतो, तुला विकनेस आहे, तू आराम कर. चारुताई नाश्ता घेऊन येतील, नाश्ता करून घे, तुला बरं वाटेल. तो तिची काळजी करत म्हणाला. तरी जान्हवी उठायचा प्रयत्न करत होती. तो तिच्याकडे रागाने पाहत, तुला सांगितलेलं कळत नाही का गं? ती पण त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, मला वॉशरूमला जायचं आहे.
आता तिथे जायला पण तुम्हाला विचारून जाऊ असं तुम्हाला वाटत आहे का? तो काही न बोलता तिच्याजवळ आला आणि तिला पकडून वॉशरूमजवळ घेऊन आला. ती हळूहळू आत गेली आणि फ्रेश होऊन बाहेर आली. संस्कार अजून पण बाहेर उभा होता. त्याने पुन्हा तिचा हात पकडून तिला बेडजवळ घेऊन आला आणि तिला बेडवर नीट बसवलं. तोच चारुताई नाश्ता घेऊन आल्या. त्यांनी टेबलवर ठेवला आणि त्या निघून गेल्या. संस्कारने एक प्लेट उचलून जान्हवीला दिली आणि तिने पण गुपचूप घेतली आणि खाऊ लागली. तिला तसं बघून त्याने पण त्याची प्लेट घेतली आणि तो पण खाऊ लागला. दोघांचा नाश्ता करून झाला. संस्कारने मेडिसिन आणि पाण्याचा ग्लास घेऊन तिच्यासमोर पकडला. तिने ते पण गुपचूप घेतले. संस्कार अजून पण तिथे बसला होता आणि त्याच्या तोंडातून शब्द निघाले, I really very sorry Janhavi. Janhavi तर शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता की संस्कार रायजादा तिला सॉरी म्हणत आहे. माझ्यामुळे तुला त्रास झाला आणि हे सॉरी फक्त कालसाठी नाही तर माझ्यामुळे तुला जो काही त्रास झाला त्याबद्दल. त्यात तुझी काही चुकी नसताना पण मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो. खरं तर माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला माहिती आहे मी सॉरी म्हणायच्या लायक पण नाहीये, पण मी आज तुझी मनापासून माफी मागतो. खरं तर त्या दिवशी मी खूप पिली होती आणि मला कसलंच भान नव्हतं आणि त्या दिवशी तुझ्यासोबत चुकीचं वागलो आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून अण्णांनी आपलं लग्न करून दिलं. या लग्नाला पण माझा विरोध होता, पण अण्णांनी ताकीदच तशी दिली होती की मला लग्न करावं लागलं. पण मला आतून खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. मला माहिती नाही तू मला माफ करशील की नाही, पण मी तुझी मनापासून माफी मागतो. संस्कार तिचा हात हातात घेऊन, जान्हवी तू आराम कर, आज ऑफिसला जायची गरज नाही. जान्हवी तर अजूनच शॉकमध्ये होती. तिला पण वाटत होतं की ती स्वप्न तर नाही ना पाहत आहे, कारण तिला कळत नव्हतं नेमका संस्कार कसा आहे, आता वागला तसा की त्या दिवशी वागला होता तसा, असे दोन प्रश्न तिच्या मनात तयार झाले होते. बरं चल तू आराम कर, मी ऑफिसला जातो. एवढं बोलून तो त्याचं आवरून ऑफिसला निघून गेला. ऑफिसमध्ये येऊन तो विचार करत होता. तोच समर्थ येतो. सर तुम्ही बोलावलं? हो अरे एका पार्टीसाठी सगळ्यांना इन्व्हिटेशन द्यायचं आहे. सर कसली पार्टी? संस्कार त्याच्याकडे पाहत हसत म्हणतो, माझ्या लग्नाची. तू आतापासून तयारीला लाग. पार्टी चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, काहीच कमी पडायला नको. हो सर, तुम्हाला पाहिजे तशी पार्टीची अरेंजमेंट करतो. समर्थ एक एक करून सगळ्यांना इन्व्हिटेशन कार्ड पाठवतो. काही लोकांना शॉक बसतो. संस्कार रायजादाचं लग्न कधी झालं, ती मुलगी कोण असेल असे प्रश्न बऱ्याच मुलींच्या मनात येऊन जातात. म्हणून त्यांना पार्टीची उत्सुकता असते. संस्कार पण आज लवकरच घरी जायला निघतो. त्याला लवकर आलेलं बघून आजींना आनंद होतो. त्या मनातच म्हणतात, माझ्या नातवाला बायकोची किती काळजी आहे, तिच्यासाठी लवकर घरी आला आहे. संस्कार रूममध्ये येतो. जान्हवी बेडवर बसलेली असते. तिच्याकडे बघून तिला विचारतो, आता कशी आहे तुझी तब्येत? आता ठीक आहे. तो फ्रेश व्हायला निघून जातो.
तो आणि जान्हवी सोबतच खाली येतात आणि सगळ्यांसोबत जेवण करायला बसतात. जेवण करताना अण्णा संस्कारला विचारतात, संस्कार ही सगळी तयारी कसली सुरू आहे? उद्या कसली पार्टी आहे? संस्कार अण्णाकडे पाहत, अण्णा उद्या माझ्या आणि जान्हवीच्या लग्नाची पार्टी आहे आणि सगळी तयारी त्याच्यासाठी चालू आहे. त्याचं बोलणं ऐकून जान्हवी तर शॉक होते. आजीला तर खूप आनंद होतो. त्या संस्कारला म्हणतात, आज मी खूप हॅपी आहे आणि तू तुझ्या बायकोची काळजी घेतो हे पण पाहिलं मी. आणि अजून एक, आज ऑफिसमधून लवकर आलास ना तसा रोज येत जा, जान्हवीसोबत वेळ घालवत जा. आजींचं बोलणं ऐकून संस्कार जान्हवीकडे पाहतो तर ती आधीच त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, आजी मी नक्की प्रयत्न करेल. जेवण झालं तसं अण्णा संस्कारकडे पाहत म्हणाले, मला तुझ्याशी बोलायचं आहे. बाकी सगळं आपापल्या रूममध्ये निघून गेले. संस्कार, तुझा निर्णय ऐकून मला खूप आनंद झाला आहे. तू मनापासून जान्हवीचा बायको म्हणून स्वीकार करणार आहे, पण मला वाटलं नव्हतं तू एवढ्या लवकर जान्हवीला ॲक्सेप्ट करशील म्हणून. संस्कार काहीच बोलत नाही. अण्णांजवळ जातो आणि त्यांना मिठी मारून त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे गोळ्यांमुळे जान्हवी लवकरच झोपून गेली होती. संस्कार पण तिच्या शेजारी झोपतो आणि तिला पाहत असतो. त्याला पण कधी झोप लागते त्याला पण कळत नाही. संस्कार खरंच जान्हवीचा स्वीकार करेल का की या पार्टीमध्ये अजून काही बॉम्ब फुटणार, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.